Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज किच्चा पापडाचं मी वेगळं एक प्रकार दाखवणार आहे. ते आहे हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ बरोबर मेजरमेंट ह्या डिचकं मी अर्धभर घेतलं आहे, तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पापड आपलं तुटतील. तर इकडं मी पापडमध्ये किच्चा पापडमध्ये घालणार आहे टमाटर आणि हिरवी मिरची. तर सगळ्यात छान एकदम टेस्टी पापड बनतं आहे, एक वेगळाच फ्लेवर येतो आहे. इथं मी बरोबर अर्धा डिचकीभर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मिरच्या तोडून घ्या, टमाटरसुद्धा तुम्ही चिरून घ्या, एका चार भाग करून घ्या. इकडं मी एक चमचाभर पापडखार घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर इथं तीळसुद्धा तुम्ही घालू शकताय. टमाटर मोठं मोठं चिरून घ्यायचं आणि मिरची तोडून घ्यायची मधनं, जेवढं चवीला तुमच्या पाहिजेल आहे तिखट एवढं असं आपलं अंदाजे तुम्ही घ्यायचं. इथं मी 10-12 एवढी मिरची घेतल्या, 4 टमाटर घेतलं आहे. हे पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट असं दिसेल. तर जे खिचा पापडला तुम्ही पाणी जे उकाळ ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये हे आपलं मिश्रण घालायचं आहे. अगदी छान चवदार एक वेगळाच टेस्ट येतोय किच्चा पापडला, एकदम मस्त फ्लेवर येतोय. अशा पद्धतीनं नक्कीच पापड करून बघा. तर मेजरमेंट जेवढं पीठ तेवढं पाणी, एका भांड्यात बरोबर तुम्ही पीठ घ्यायचं तर तेवढंच बरोबर पाणी घ्यायचं. तर थोडं थोडं करून पीठ घालायचं, रवी किंवा लाटण्याच्या मदतीनं आपण असं फेटून घेत राहायचं. हात फटाफट चालवून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं करून मिश्रण पीठ घालायचं आणि पूर्ण हे आपल्याला फेटून घ्यायचं, एकदम घट्ट व्हायला पाहिजे. तुम्ही पाणी बरोबर घातला, पीठ बरोबर घेतला तर काही त्याला वेगळं काही करायला लागणार नाही, ते मेजरमेंट अगदी बरोबर होईल. तर पूर्ण असं घट्ट एकदम मिश्रण झालं आपलं, पीठ संपलं तर ह्याला पूर्ण एकत्रित करायचं आहे आणि ह्याला झाकण लावायचं. रवी पूर्ण स्वच्छ करून घ्या एका चमच्याच्या मदतीनं, बघू शकता इथं. तर हे सगळं स्वच्छ करून झालं. ह्या पिठाला आपण झाकण लावायचं, 5 मिनटं वाफलू द्यायचं, एकदम बारीक आचवर ठेवायचं आहे. तर जे किच्चा पापड करायला आपण जे मशीन घेतो ते मशीन घ्यायचं, खालीवर आपण कागद लावायचा, थोडंसं तेल लावायचं आणि आपण तयार करायचं आहे किच्चा पापड. तर जसं की किच्चा पापड करता तसंच करायचं आहे. तर त्याला टमाटर आणि हिरवी मिरचीची फ्लेवर तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल, पापडाला चिटकलेली आपल्या. किती छान मस्त इथं आपले तयार पापड झालेला आहे. टमाटरची आणि हिरवी मिरचीची डॉट ह्याच्यामध्ये दिसत आहेत, किती छान मस्त. तर अशाच काही नवीन नवीन नव्या रेसिपीसाठी तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
असंच फॉलो करा चॅनलला, लाईक करा, इतरांनाही शेअर करा. तर चला, धन्यवाद. नक्कीच करून खाऊन बघा हे पापड.